नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सध्या जिवंत सातबारा मोहीम का राबवली जात आहे, जिवंत सातबारा म्हणजे नेमकं काय आहे, शेतकऱ्यांना याचा फायदा काय होणार आहे, याबद्दलची ए टू झेड माहिती शासन निर्णयामध्ये देण्यात आली आहे. जर तुमच्या नावाने जमीन असेल तर हा व्हिडिओ नक्की आवर्जून शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, ज्यांच्या नावाने सातबारा असेल किंवा जमीन असेल अशा प्रत्येक शेतकरी बांधवांसाठी ही एक उपयोगी पडणारी माहिती आहे. भविष्यामध्ये आता जरी तुमच्या नावाने सध्या जमीन नसेल, जेव्हा जमीन तुमच्या नावाने होईल तेव्हा तुम्हाला सुद्धा ही माहिती उपयोगी पडणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. या शासन निर्णयामध्ये पूर्ण व्यवस्थित माहिती देण्यात आली आहे. शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रम अंतर्गत जिवंत सातबारा मोहीम राज्य सरकारच्या माध्यमातून सध्या राबवली जात आहे. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागांतर्गत एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित करून या शासन निर्णयामध्ये जो जिवंत सातबारा मोहीम आहे ही कशा पद्धतीने राबवली जाणार आहे, कधीपासून राबवली जाणार आहे, याचा शेतकऱ्यांना नेमका काय फायदा होणार आहे याबद्दलची पूर्ण माहिती देण्यात आली आहे. बघा, या ठिकाणी महसूल मंत्री महोदय यांनी दखल घेऊन सदर मोहीम संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याबाबत निर्देश सुद्धा दिलेले आहे. आता यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, जिवंत सातबारा मोहीम अंतर्गत सातबारावरील गावातील सर्व मयत खातेधारकांच्या वारसांच्या नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. मयत खातेदार यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रामध्ये वारसांची नोंद विहित कालावधीत अधिकार अभिलेखामध्ये नोंद न झाल्याने अडचणीचे समोर जाणे जावे लागत होते. या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यात जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा निर निर्णय शासन स्तरावर घेण्यात आलेला आहे. आता बघा, या शासन निर्णयामध्ये ठळक मुद्दे देण्यात आलेले आहेत. ते ठळक मुद्दे आपण या ठिकाणी समजून घेऊया. जरी तुम्हाला आता वाटत असेल ही माहिती उपयोगी नाही, परंतु भविष्यामध्ये प्रत्येक लाभार्थ्यांना ही माहिती उपयोगी पडणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. बघा, सर्व मयत खातेधारकांच्या वारसांच्या नोंदी अधिकारी अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेधारकांच्या वारसांची नोंदीचे कामकाज पूर्ण करण्याच्या दृष्टीने राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात यावी. सदर मोहीम राबवण्यासाठी खालीलप्रमाणे कालबद्ध कार्यक्रम निश्चित करण्यात आलेला आहे. आता हा जो कार्यक्रम आहे कसा असणार आहे याबद्दलची माहिती समजून घ्या. बघा, कालावधी देण्यात आलेली आहे आणि करावयाची जी कारवाई आहे ती कशा पद्धतीने असणार आहे याबद्दलची माहिती समजून घ्या. आता कालावधी आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजेच जो एप्रिल महिना आता पुढील येणार आहे त्या एप्रिल महिन्यामध्ये एक तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत ही जी मोहीम आहे कशी असणार आहे. या मोहिमेअंतर्गत ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी यांनी त्यांच्या सजा अंतर्गत येणाऱ्या गावामध्ये चावडी वाचन करून न्याय प्रविष्ट करणे, प्रकरणे सोडून गाव न्याय मयत खातेधारक यांची यादी तयार करणे. आता त्यानंतर बघा पुढील कालावधी आहे सहा एप्रिल दोन हजार पंचवीस ते वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत वारसासंबंधी आवश्यक कागदपत्रे, मृत्यू दाखला, वारसाबाबत सत्य प्रतिज्ञालेख, स्वयंघोषणापत्रक, पोलीस पाटील, सरपंच, ग्रा ग्रामसेवक यांचा दाखला, सर्व वारसांचे नावे, वय, पत्ते व दूरध्वनी क्रमांक म्हणजेच मोबाईल नंबर, रहिवाशी बाबतचा पुरावा, ग्राम महसूल अधिकाऱ्यांचा, एवढे तुम्हाला जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट तुमच्याकडे ठेवणे गरजेचं आहे. आणि त्यानंतर बघा आता पुढचा जो कालावधी आहे तो आहे, आता त्यानंतर पुढे सुद्धा महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली आहे, ही माहिती समजून घ्या. आता तलाठी यांच्याकडे सादर करणे व ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी यांच्यामार्फत वारस ठराव ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करणे. म्हणजे आता तुम्हाला पैसे वगैरे काही लागणार नाही, कारण हे तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही जी सध्या मोहीम चालू आहे फ्रीमध्ये हे सर्व कामं तुमचं होऊन जाणार आहे. आता त्यानंतर बघा पुढचा जो कालावधी आहे एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दहा मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जी करावयाची कारवाई आहे, ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी ई फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करावा. त्यानंतर म ज म अ एकोणीसशे सहासष्टच्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून मंडळ अधिकारी यांनी वारस फेरफार वर निर्णय घेऊन त्यानुसार सातबारा दुरुस्त करावा, जेणेकरून सर्व जिवंत व्यक्ती सातबाऱ्यावर नोंदवलेल्या असतील. बघा, एखाद्या कुटुंबातील एखादा व्यक्ती मयत झालेला आहे, त्यांच्या नावाने पूर्वी सातबारा होता, ध्यानात ठेवा, त्यांच्या नावाने पूर्वी सातबारा होता, आता त्या सातबाऱ्यावरती त्यांचं नाव आहे परंतु वारस त्या सातबाऱ्यावरती आलेलं नाही. आता पतीच्या नावाने सातबारा असेल, आता पत्नी सध्या आहे परंतु वारस दाखवला गेला नाही, अशा वेळी पत्नीच्या नावाने सुद्धा सातबारा गेलेला नाही आहे. मग या मोहिमेअंतर्गत पत्नीच्या नावाने सातबारा जाईल. ज्या पतीला विविध योजनेचा लाभ पूर्वी दिला जात होता, यामध्ये पी एम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ असेल, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ असेल, अशा योजनेचा लाभसुद्धा त्या पतीला किंवा वारसांना नक्की मिळेल. म्हणून सर्व वारस नोंदी या मोहिमेअंतर्गत करून घेतलं पाहिजे. बघा, तुम्हाला सुद्धा माहिती ही महत्त्वपूर्ण ठरणार आहे भविष्यामध्ये. सध्या जरी तुमच्यासाठी ही कामाची नसेल, परंतु आपल्या गावातील एखाद्या लाभार्थ्यांना हा जो व्हिडिओ आहे उपयोगी पडणार आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येक लाभार्थ्यांना याचा नक्की परिपूर्ण फायदा होईल. आता एक फॉर्मसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या सातबाऱ्याची जी काही प्रिंट आहे मी आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती टाकेन, त्यावरती तुम्हाला प्रिंट काढायची आहे आणि यामध्ये जो नमूद करण्यात आलेली माहिती आहे ती भरायची आहे. सर्वप्रथम जिल्हा भरायचा आहे, त्यानंतर तालुका टाकायचा आहे, त्यानंतर एकूण मयत खातेधारक संख्या म्हणजे किती खातेधारक होते ते मयत झालेले आहेत त्याची संख्या या ठिकाणी नोंदवायची आहे. त्याचबरोबर ई हक्क प्रणाली वारस नोंद अर्ज दाखल संख्या यामध्ये किती वारस आहेत. आता एक वडिलांच्या नावाने शेती होती, आता त्यामध्ये आई असेल किंवा मुलं असेल, एकूण संख्या किती आहे, वारस किती लोकांना तुम्हाला या ठिकाणी या सातबारावरती टाकायचे आहे त्याची संख्या या ठिकाणी टाकायची आहे. आता वारस नोंद अर्जदारानुसार वारस ठराव निर्णय संख्या, आता वारस ठराव जे निर्णय संख्या आहे ती अर्जदारानुसार ती किती आहे. आता एखाद्या कुटुंबामध्ये वडिलांच्या नावाने शेती होती, वडील वारले असतील तर त्यांच्या कुटुंबामध्ये बाकीचे जे व्यक्ती आहे, आई असेल किंवा दोन मुलं असतील किंवा मुलींच्या नावाने असतील, अशा एकूण चार पाच जी संख्या आहे ती संख्या तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. आता त्यानंतर बघा वारस फेरफार संख्या दाखल मंजूर नामंजूर, आता किती करायची आहे हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आकडे टाकायचे आहेत. तलाठी याबद्दलची पूर्ण माहिती तुम्हाला देईल अजून डीपमध्ये. आता बघा त्यानंतर खाली सांगण्यात आलेलं आहे सदर मोहिमेअंतर्गत वारस नोंदीकरिता अर्ज ई हक्क प्रणालीमार्फत नोंदवणे नोंदवण्यात यावा असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. या मोहिमेमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभाग घेतला पाहिजे आणि आपला जो जिवंत सातबारा आहे तो सातबारा तुम्हाला इथं ॲक्टिव्ह करून घ्यायला पाहिजे, कारण भरपूर असे वारस त्या सातबाऱ्यावरती गेलेले नाहीत. अशा लाभार्थ्यांना सुद्धा ही माहिती उपयोगी पडणार आहे. आता या ठिकाणी बघा तिसरा पॉईंट एक महत्त्वपूर्ण देण्यात आलेला आहे. सातबाऱ्यावरील मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदीची प्रक्रिया करण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व वारस नोंदी घेऊन सातबारा जिवंत म्हणजेच अद्ययावत करण्यासाठी वर नमूद केल्याप्रमाणे विहित कालबद्ध जो कालबद्ध आहे कार्यक्रम राबवावा व जिवंत सातबारा मोहीम यशस्वी होईल याची दक्षता घ्यावी असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. आता ज्या लाभार्थ्यांना हा सातबारा ज्या लाभार्थ्यांना हा जी आर पाहिजे असेल अशा प्रत्येक लाभार्थ्यांनी W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरून सुद्धा घेऊ शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी लिंक देईन किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, त्या ठिकाणी सुद्धा या व्हिडिओच्या खाली हा जो सातबारा हा जो जी आर आहे तो जी आर मी पाठवेन. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, परत एकदा सांगतोय, जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा.
गावातील प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती, जेणेकरून हा व्हिडिओ गेला पाहिजे. आणि तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल, आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्रत्येक योजनेबद्दलच्या अचूक व्हिडिओसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
पप्पा.